कल्याण डोंबिवलीत खड्ड्याचे साम्राज्य कायम, तर नवीन बांधलेल्या सिमेंट रोडलगत अनेक ठिकाणी दुतर्फा गटारांची कामे अर्धावस्थेत, तर अनेक ठिकाणी साचते पाणी, खड्ड्यावर टाकलेली भर अनेक ठिकाणी गेले वाहून. रिक्षावाले, दुचाकीस्वारांना होतोय मणक्याचा, पाठीचा त्रास. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत M M R D A, M S R D C, K D M C यांच्या अंतर्गत कामे सुरू आहेत. रस्त्यांची शहरात एकशे दहा कोटीची कामे सुरू आहेत. त्यातही दिलेल्या वेळेत अद्याप काम पूर्ण झाले नाही. त्यामुळे अर्धवट बांधलेल्या सिमेंट रोडच्या दुतर्फा गटारांची कामे आणि पायवाटा या खोदल्या गेल्यात. त्यामुळे नागरिकांना चालायला त्रास होतो. तर काही ठिकाणी पेवर ब्लॉक, तर काही ठिकाणी गटाराची झाकणच लावलेली नाहीत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी डांबरी रस्ता आहे तेथे खड्डे पडलेले आहेत. खड्डे बुजवण्यासाठी ज्या डांबर खडीचा वापर केला जातो ती खडी मोठ्या पाऊस आल्यानंतर वाहून जाते. मात्र यामुळे नागरिकांना त्याचप्रमाणे रिक्षाचालकांना सुद्धा खड्ड्याचा त्रास होतो. यावर आता मनसे आंदोलन करणार असं उपशहरप्रमुख प्रेम पाटील यांनी सांगितले. दरम्यान डोंबिवली फास्टच्या अंतर्गत याचा कल्याण डोंबिवली अंतर्गत आढावा घेण्यात आला. Bureau report, Dombivli fast.
रास्ते की अवस्था हमेशा यही होती है और टाँका मारेंगे दो तीन दिन, दो महीना, एक महीना, पंद्रह दिन में फिर से यही होता है. परमानेंट सॉल्यूशन करना चाहिए नगर पालिका को.
ये जो आपका कर जा रहा है, जो टैक्स जा रहा है, उसके बारे में क्या कहेंगे?
कहाँ जा रहे हो? हमको भी वो क्वेश्चन है उसके लिए, वो कर कहाँ जा रहा है, किसके जेब में जा रहा है वो?
खड्ड्यांमुळे गाड्यांचा मेंटेनन्स जास्त वाढला आहे. तुम्ही जरा लवकरात लवकर लक्ष देऊन काहीतरी प्रयत्न करा. पाठीचे मणके बिनके, हात बीत, जॉईंट बिंटला जाम पेन होतो. लवकरात लवकर सहकार्य करावं एवढीच अपेक्षा आमची.
महापालिका खड्डे भरते आणि नंतर परत ते पावसाळ्यात होऊन जातं, त्याबद्दल काय सांगाल?
आता त्याला काय माहिती नाही आम्हाला. आमच्या समोर तर ते रोज येतात, रोज खड्डे भरतात. दुसऱ्या दिवशी बघितलं तर परत खड्डे तसेच असतात.
काय नाव?
तुम्ही या हिशोबाने जेवढा लवकरात लवकर चांगले रस्ते द्यावे एवढीच अपेक्षा आम्हाला. धन्यवाद.
खड्डे
नमस्ते. म्हणजे दरवर्षाचं आहे हे, किती वर्ष झाली असंच चालू आहे. खड्डे पडताय, दगड आणून टाकताय, परत आहे ते झालं का परत मोरम आणून टाकताय, म्हणजे चालूच आहे.
कुठल्या कुठल्या विभागात असे खड्डे पडतात?
हो, हा पूर्ण नावपाडाच चालू होता, आता गरीबाचा वाडा बी चालू झालाय. महात्मा फुले रोड दोन टाकीच्या पुढे गेल्यावरती.
प्रशासन प्रयत्न करताना दिसतं.
हा, आता मध्ये आमचे रिक्षा युनियनवाले गेले, ते थोडा मोरम आणून टाकला त्यांनी.
अच्छा, तो वाहून गेला परत.
हा, तो वाहून गेला, आता परत चालू झाले परत.
महानगरपालिकेचे जे सहआयुक्त आहेत त्यांची देखील भेट घेतली, अधिकाऱ्यांची देखील आम्ही भेट घेतली, त्यांना वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार सुद्धा केला आहे. पण एम एम आर डीचा जेव्हा पावसापूर्वी जो काम चालू होतं त्यांनी ह्या रस्ता पूर्ण खोदून ठेवला होता आणि पावसाळा झाल्यानंतर परत तो रस्ता त्यांनी जे खड्डेमय रस्ते आहेत त्यांचं जे मलमपट्टीची कामं केली डांबरीकरण जे नावाच्या खाली तुम्ही बघत असाल, हे आठ पंधरा दिवसापूर्वीच डांबरीकरण केलंय. पण पावसाळा जसं झाल्यापासून तुम्ही बघत असाल की पूर्ण जो रस्ता आहे पूर्ण खड्डेमध्ये झालाय. वाहन चालक तर सोडाच, स- सर्वसामान्य नागरिकांना चालत सुद्धा या या ठिकाणी बिकट परिस्थिती आहे. ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे एम एम आर डीच्या माध्यमातून जे रस्ते झालेत, तुम्ही त्या रस्त्याचं नीट व्यवस्थित निरीक्षण करा. कुठे रस्ते खाली आहेत, कुठे रस्ते वरती आहेत. पाणी जेव्हा पडतं ना, जेव्हा भर पाऊस चालू असतो ना, तुम्ही पाव त्या रस्त्याची अवस्था बघा. संपूर्ण जे पाणी त्या रस्त्यावर साचलं असतं. नागरिकांना, वाहनांना चालत सुद्धा ते सवय नसते. तुम्ही गणेश नगरच्या प्रभागात जाऊन बघा, आपल्या अ, नवापाड्याच्या जाऊन बघा, तुम्ही सव्वा जोशी स्कूलच्या जाऊन बघा, सेम परिस्थिती त्या ठिकाणी आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की जर जर तुम्हाला जर नीट काम करता असेल तर ते क- ते रस्ते जे चांगले रस्ते ते तरी तुम्ही अ, अ, बिघडू नका आणि या नागरिकांना या खड्ड्यामधून चालायची तुम्ही सोय करून देऊ नका. जर व्यवस्थित त्याचं नीट काम करून ते डांबरीकरण व्यवस्थित करा दोन्ही साईडला. नाही तर काय करतात ही लोक, एक साईडचं डांबरीकरण आणि एक साईडला खड्डे सोडून जातात. नेमकं काय तर ज्यावेळेस पाऊस जास्त जोरात होतो त्यावेळेस कसं जे डांबरीकरण केलं असतं ते तर निघूनच जातं आणि खड्डे खड्डे होतात. तुम्ही या पुढे बघा.